तू उठ. तू अजिंक्य आहेस, अभेद्य आहेस. तू अनंत आहेस, अपार आहेस. तू आहेस स्फूर्तीचा खळखळता प्रवाह. तू आहेस लखलखत्या मशालीचा उत्साह. तू आहेस अखंड चैतन्याचा तळपणारा सूर्य. तुझ्यातून ओसंडतय वीरत्वाचं शौर्य. तुझ्यात आहेत शेकडो तारकांचे वास्तव्य. तुझ्या श्वासातून वाहतोय लाखो सुमनांचा मृदगंध. तू आहेस अफाट आसमंताचे प्रतीक. तू आहेस अलोट शक्तीचे द्वीप. तू आहेस अविचल सिंधू. तू आहेस अखिल ब्रह्मांडाचा मानबिंदू. तू उठ, उठ आणि पटवून दे तुझ्या सामर्थ्याची ओळख, तुझ्या मजबूत मनगटातली रग. तू तोड तुझ्या नशिबाच्या रेषा, तू पार कर तुझ्या कर्तृत्वाच्या आशा, तू मिटव तुझ्या अंतरातली प्रत्येक उणीव आणि करून दे तुझ्या अस्तित्वाची जाणीव या संपूर्ण सृष्टीला. तू उठ, तू उठ.